नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. आज वारीचा शेवटचा दिवस, म्हणजे पायी दिंडी संपते आज आणि उद्या प्रत्यक्ष पंढरपुरामध्ये पालख्या जातात, म्हणजे मुक्कामाला आजच असतात. या वारीमध्ये विरोधी पक्ष नेते राहुल गांधी समाविष्ट सामील कसे होणार आहेत, चालणार कसे आहेत, त्याच्या स्टोऱ्या तयार केल्या गेल्या, त्या बातम्या उडवल्या गेल्या. जाणते राजे यांनी पण जाहीर केलं होतं ते कसे काय वारीमध्ये चालतील आणि काय, हे सगळं आपण ऐकलं. प्रत्यक्षात काय घडलं? आता आज तुमच्यासमोर हा व्हिडिओ होते तोपर्यंत तरी राहुल गांधी हे तिथं आले नाहीत, यायच्या सूचना नाहीत, कारण की त्यांना आता विरोधी पक्ष नेते असल्यामुळे कॅबिनेट मंत्र्याचा प्रोटोकॉल आहे, राजशिष्टाचाराचं पालन करावं लागतं, त्यामुळे ती येण्याच्या सूचना आधी प्रशासनाला कळवाव्या लागतात. तसं काही झालेलं नाही, म्हणजे आता राहुल गांधी येण्याची शक्यता संपली. जाणते राजे शरद पवार त्यांनी पण जाहीर केलं होतं, पण काय मला काही कळलं नाही, कुठला फोटो किंवा बातमी काही आली नाही. त्याच्या नेमके उलट जे प्रत्यक्ष सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या खांद्यावर हात ठेवणारे, प्रत्यक्ष काम करणारे असे जे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, ते स्वतः प्रत्यक्ष निळोबा राय यांच्या पालखीमध्ये पायी चालल्याची प्रत्यक्ष घटना तुमच्या समोर आलेली आहे. म्हणजे एकीकडं विरोधी पक्ष बळकट कसा पाहिजे, काय नाही, सत्ताधाऱ्यांना कसा माज आलेला आहे, लोकशाही खतरे में, संविधान खतरे में आहे, हे हुकुमशाह कसे आहेत, नाझीचं राज्य कसं चाललंय, हिटलर कसे आहेत, मुसोलिनी कसे आहेत, ह्या ज्यांनी ज्यांनी बोंब मारली होती ते सगळे विरोधी पक्षवाले, इंडिया आघाडीवाले, त्यांना आता विरोधी पक्ष नेतेपद प्रत्यक्ष लोकसभेमध्ये प्राप्त झालं. दोन निवडणुका झालेलं नव्हतं. ते झाल्याच्या नंतर त्यांच्यावरती ही जबाबदारी होती की तुम्ही आता जनतेने तुम्हाला विरोधी पक्ष बळकट पाहिजे म्हणून जो कौल दिला होता तो कौल लाभलेला आहे, तुम्हाला प्रत्यक्ष ते सांविधानिक पद तुम्हाला आता प्राप्त झालेलं आहे. आता तुम्ही त्या पदावरती असताना सर्वसामान्य भाविक भक्तांच्या ह्या वारीमध्ये पायी चालण्याची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली होती. हे तुम्ही घोषित केलं होतं, तुम्हाला कोणीही म्हटलेलं नव्हतं. आठशे वर्षांपासून चालू असलेल्या ह्या वारीचं वैशिष्ट्य, इथे कोणीही कोणाला आमंत्रण देत नाही, कोणी कोणाला चल म्हणत नाही, कोणाचीच कोणावरती जबाबदारी नसते. आलात आनंद, आलात अत्यानंद, मुळीच नाही आलात तर परमानंद, अशी परिस्थिती आहे. मग हे जे सगळे लिब्रांडू पत्रकार यांनी बातम्या केलेल्या होत्या की राहुल गांधी कसे सामील होणार आहेत, शरद पवार कसे सामील होणार आहेत, ते कुठे गेल्या, काय झालं त्या बातम्यांचं? प्रत्यक्षामध्ये जेव्हा ही सगळी संधी तुम्हाला उपलब्ध होती, तुम्हाला परदेशी जाणं महत्त्वाचं वाटलं, म्हणून आम्ही ते शीर्षक दिलेलं होतं की तुम्ही परदेशी बारीमध्ये गेलात, कुठल्या बारीत गेलात आम्हाला माहिती नाही, आणि मुख्यमंत्री शिंदे मात्र इकडं वारीमध्ये आहे. पहिल्या दिवसापासूनची गोष्ट आहे. एकनाथ शिंदे यांचं वेगळेपण राजकारणाच्या पलीकडे दोन. मी स्वतः काही शिवसैनिक नाही, मी काही त्यांच्या अनुयायापैकी, चाहत्यापैकी, पंटरांपैकी नाही. एकनाथ शिंदेचं म्हणजे माझा कुठल्याही पद्धतीचा संपर्क नाही.
एकनाथ शिंदे यांनी जे दोन प्रमुख मुद्दे शिवसेनेतून बाहेर पडत असताना किंवा उलट सगळी शिवसेना आपल्याबरोबर नेत असताना केलेले होते, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिंदुत्वाची कास आपण सोडलेली आहे आणि मतदारांना तोंड दाखवणं मुश्किल आहे, आणि दुसरं काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे जे नेते आहेत ते आपल्या कार्यकर्त्यांची कुचंबणा करतात. या दोन्ही गोष्टी गेली दोन सव्वा दोन वर्ष, आता दोन वर्ष पूर्ण व्हायला लागले त्यांच्या मुख्यमंत्री पदाला. या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये स्वतः एकनाथ शिंदेंनी जो आरोप प्रत्यक्ष आपल्या नेत्यावरती केला होता, घरकोंबडेपणाचा, बाहेर पडत नाही, संपर्क करत नाहीत, कार्यकर्त्यांचा ऐकत नाहीत, कार्यकर्त्यांची कामं होत नाही, आपल्या कृतीने एकनाथ शिंदे हा आजपर्यंतच्या सगळ्या मुख्यमंत्र्यांमध्ये सगळ्यात जास्त अप्रोचेबल, प्रत्येकाला संपर्क साधता येईल असा मुख्यमंत्री म्हणून सिद्ध झालेले आहे. माळीणगावची दुर्घटना असो तेव्हाही आम्ही तो व्हिडिओ केला होता आणि कोणीही त्याची दखल घेतलेली नव्हती की जेव्हा की हा मुख्यमंत्री या पदावर असताना सुद्धा कुठल्याही प्रोटोकॉलची काळजी न करता पायी चालत गेलेला होता, कारण वाहनच नव्हते तिथे जायला. सकाळी सकाळी तो जो भयानक प्रसंग रात्री घडला, सकाळी सकाळी पहिल्यांदा धाव घेणाऱ्या याच्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री होते. एक फक्त मागं त्यांचा कोण जो काय असिस्टंट होता तो छत्री घेऊन होता, बाकी कोणी नव्हतं. आणि आताही तोच मुख्यमंत्री सर्वसामान्य वारकऱ्यांच्या सोबत पायी चालतोय, हातामध्ये टाळ. वारंवार प्रत्यक्ष कृतीतून ह्या मुख्यमंत्र्यांनी सिद्ध केलेलं आहे की आपण जमिनीवरचे कार्यकर्ते कसे आहोत. जो कधीच नेता बनला नाही, कार्यकर्ताच राहिला नेतेपदी असल्यानंतर सुद्धा असा हा मुख्यमंत्री, आणि त्याच्या विरोधामध्ये देशाचं विरोधी पक्ष नेतेपद इतकं मानाचं पद ज्याला प्राप्त झालेलं आहे, त्या संवैधानिक पदावरती जो माणूस बसलेला आहे तो राहुल गांधी सारखा नेता, आणि त्याहीपेक्षा राहुल गांधीपर्यंत हे विषय पोहोचतात की नाही मला शंका आहे. हे त्यांचे जे नेते आहेत ना, पण त्यांचे जे सगळे चमचे आहेत ना, पंटर हे सगळे आपल्या राज्यातले आणि हे लिब्रांडू पत्रकार, कोण उडवतं बातम्या ह्या अशा की राहुल गांधी वारीमध्ये समाविष्ट होणार, सामील होणार म्हणून. बरं, सामील होणं जाऊ द्या, महाविकास आघाडीचा काळ असो किंवा काँग्रेस राष्ट्रवादीचा काळ असो, या सगळ्यांनी पंढरपूरच्या विकासासाठी किंवा जे पालखी मार्ग आहे त्यांच्या संदर्भामध्ये काय केलंय? वर्षानुवर्ष, शेकडो वर्ष या मार्गानं पालख्या चाललेल्या आहेत. या मार्गांचा विकास व्हावा ह्या निमित्ताने म्हणून जी योजना देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळामध्ये पुढे आली होती ती तुमच्या काळामध्ये पुढे का नाही येऊ शकली आणि नंतर पूर्णत्वास का नाही गेली? आजही पंढरपूरमध्ये जी काही सगळी कामं झालेली आहेत ती वेगवेगळ्या संस्थांनी स्वतःहून केलेली आहेत. धर्मशाळा उभ्या करणे असो किंवा बाकीच्या गोष्टी असो. इतका काळ तथाकथित महाराष्ट्रामध्ये तथाकथित ह्या शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणणाऱ्यांचं राज्य होतं. मग बहुजन समाजातले शेकडो हजारो लाखो वारकरी जिथं पोहोचतात, पायी पायी जातात, त्यांची सोय त्या पंढरपुरात होण्याच्या संदर्भामध्ये यांनी काय केलं हा मोठा प्रश्न आहे.
कायमस्वरूपीच पंढरपूर हे गाव काय भक्तांनी तिथं नेहमी तिथं ये जा असते भक्तांची. वारीचा तर काळ जाऊ दे, तिथं अतिशय म्हणजे वेगळी परिस्थिती. आषाढी, कार्तिकी, माघी आणि चैती चारीच्या चारी वाऱ्या बाजूला ठेवा, पण एरवी सुद्धा मग तुम्हाला का नाही काही वाटलं? आणि नुसत्या बातम्या तुम्ही उडून देणार. महाविकास आघाडीच्या काळात सुद्धा जेव्हा कोरोना होता तेव्हा ती विठ्ठलाची पूजा करायची म्हणली तर हे तथाकथित सो कॉल्ड बेस्ट सीएम असलेले मुख्यमंत्री त्या गाभाऱ्यामध्ये यांचा जीव घुसमटला. यांचे the great Chiranjeev cabinet minister राहिलेले माननीय परमप्रतापी आदित्य म्हणजे सूर्य असलेले ठाकरे यांचा जीव घुसमटला म्हणून बाहेर आले ते. स्वतः ड्रायव्हिंग करत कसे आले तुम्ही त्याचं कौतुक करता. आणि मग प्रत्यक्ष कृती काय सांगा ना. त्यांनी कसे गाडी चालवत आले, त्याच्यानंतर राहुल गांधी कसे सामील होणार आहेत, शरद पवार कसे वारीत चालणार आहेत, सगळ्या बातम्या उडून द्यायच्या. प्रत्यक्षामध्ये तुम्ही काय केलं? आणि देवेंद्र फडणवीस जेव्हा यायला निघालेले होते त्यांच्या काळात तेव्हा वारीमध्ये साप सोडून देतो म्हणणारे हेच लोक आहेत सगळे पाठिंबा देणारे. ते मराठा आंदोलकांनी अतिशय वाईट पद्धतीने हे जे वक्तव्य केलं होतं, धमकी दिली होती देवेंद्र फडणवीस यांना की वारीमध्ये साप सोडून देतो म्हणून तुम्ही आले तर. देवेंद्र फडणवीस तेव्हा मुख्यमंत्री पदावर होते, त्यांना प्रोटोकॉल होता, हेलिकॉप्टर होतं, त्याचे ते वाचले असते. वारीत साप सोडल्याच्या नंतर चेंगराचेंगरी झाली असती आणि जर काही शेकडो वारकऱ्यांचा बळी गेला असता तर त्याला जबाबदार कोण आहे या पापाला? आता ती घटना घडलेली आहे हाथरसमध्ये, उत्तर प्रदेश. इतक्या वर्षापासूनची जी वारी शांतपणे चालू आहे, इतक्या वर्षापासूनचं ते सगळं त्याचं पुण्य आहे एवढं, आणि तुम्ही सांगता की साप सोडून देतो म्हणून, म्हणजे ही नेमकी वृत्ती काय आहे, कुठल्या पद्धतीची आहे? नशीब तो मुख्यमंत्री सुसंस्कृत होता, तो म्हणला मी तिथे जातच नाही, मी माझ्या घरीच विठ्ठलाची पूजा करतो म्हणून. आज मग हे लोकांनी ज्यांनी असं म्हणलेलं होतं की वारीत साप सोडतो म्हणून, आज राहुल गांधी इथे येणार म्हणले, त्यांचं येणं झालं नाही, जाऊ द्या काय दुसरे कारण असलं, मग त्यांनी कोणी जाऊन त्यांना का नाही समजून सांगितलं नाही येणं झालं तर तुम्ही जिथं तिथं तरी विठ्ठलाची पूजा करा म्हणून. यत्र तत्र सर्वत्र असं तुम्ही त्या पांडुरंगाचं वर्णन केलेलं आहे ना, मग तुम्ही या सगळ्यांनी मिळून या प्रत्यक्ष राहुल गांधींना का नाही असं सांगितलं की येता येत नाही हरकत नाही, तुमच्या घरी बसून पांडुरंगाची पूजा करा. मला एक फोटो दाखवा तुम्ही, सोनिया गांधीच्या घरामध्ये विठ्ठलाची मूर्ती आहे. सोनिया गांधी, प्रियंका वाड्रा, आमचे the great भाऊजी रॉबर्ट वाड्रा आणि हे राहुल गांधी, हे सगळे विठ्ठलाच्या समोर हात जोडून बसलेले आहेत आणि विठ्ठलाची पूजा करतात. घरच्या पंढरपूरच्या म्हणत नाही, मग त्यांना नाही करायची त्याच्याबद्दल मुद्दा नाही. तुम्ही कोण आहेत त्यांचं फुकटचे उचलणारे, तळी उचलणारे? हे जे चमचे आणि पंटर आहेत ना, हे फरक म्हणजे चहापेक्षा किटली गरम अशा पद्धतीनं जे नितीन गडकरी बोलले होते तसं राहुल गांधी काय म्हणले असतील नाही माहिती नाही, अगदी त्यांच्या जवळच्या लोकांनी दरबारी तिथले जे बसलेले त्यांनाही काय माहित नाही. इथलेच हे सगळे एकावरून तेरा खासदार झाल्याच्या नंतर काँग्रेसवाल्यांचं जे काही डोक्यामध्ये गेलेलं आहे सगळं, लगेच यांनी राहुल गांधी कसे वारीमध्ये येणार अशा बातम्या दिल्या, वर्तमानपत्रांनी त्या मोठ्या केल्या. आता हा शेवटचा दिवस आहे, ही तुमच्यासमोर व्हिडिओ येईपर्यंत दहा वाजेपर्यंत तरी काही घडल्याची बातमी नाही. अचानक राहुल गांधी काय हेलिकॉप्टरने अवतरले आणि चालायला लागलेत. इथून पुढे आता हा व्हिडिओ पडल्याच्या नंतर जर आले तर काय मला माहिती नाही. हे जे पत्रकार ज्या पद्धतीनं नॅरेटिव्ह सेट करू पाहत आहेत, दुर्दैव त्यांचंच की त्यांचे हे नेते राहुल गांधी त्यांच्याच ह्याच्यावरती बोळा फिरवायला बसलेले. त्याच्यासाठी भाजपची गरज नाही आणि बाकी कुठल्या काँग्रेस विरोधकाची गरज नाही, आमच्यासारख्या टीका करायची तर मुळीच गरज नाही. काँग्रेसला ही संधी होती, राहुल गांधीचं काही असो, तुम्हाला अतिशय चांगला असा कौल लोकसभेमध्ये दिलेला आहे, पण आपण दिलेला कौल म्हणजे ती यश पचत नाही असं परिस्थिती आहे. यांना मिळालेला कौल यांनाच समजून घ्यायचा नाही हे त्याच्यातून दिसतं आहे. वारीमध्ये सहभागी जाणाऱ्या सगळ्या भक्तांना साष्टांग दंडवत. आपल्याकडे अशी पद्धत आहे की जो वारीत जात नाही तो वारकरी जिथे भेटेल त्या वारकऱ्याच्या पाया पडतो आणि विठ्ठल भेटल्याचं समाधान मानतो. आम्ही आमच्या परिसरातल्या वारकऱ्यांचं जेव्हा केव्हा इथून त्या दिंड्या जातात गेल्या तेव्हा त्यांना प्रणाम केलेला आहे. इथूनच आम्ही विठोबाला साष्टांग दंडवत घालतो. इथेच थांबूयात. धन्यवाद.